बाई काय करून राहिली बघा, मी आता आज आली आहे शेतामध्ये. शेतात ना एवढं तण झालं, एवढं तण झालंय, माझ्या छातीला सोयाबीन आलाय. काय सांगायचं, बायाच भेटत नाहीत बघा. हं, निंदायला बायाच भेटत नाही. आज काय काय ते लाडकी बहिणीचे पैसे येत आहेत म्हणून बायाच भेटत नाहीत बघा निंदायला. हं, आता तुम्हाला काय सांगू, आमचा सोया दाखवतो. माझ्या उराला सोया आलाय बघा. काय सांगायचं तुम्हाला, दाखवतो बघा माझा सोया आता. हे बघा सोया, काय सांगायचं, पूर्ण असा छातीला आला. येत नाही, काही येत नाही आणि बायका भेटत नाहीत. काय करायचं? तुम्ही बघितलं का बघा केवढा सोया झालाय, मोठाचा मोठा झालाय. तुम्हाला दाखवते, हे बघा एवढा मोठाचा मोठा सोया झालाय, माझ्या छातीला आलाय. काय सांगायचं, बायकाच भेटत नाही निंदायला. हा बघा, एक काम करणार आहे, हौसा अक्काला मी फोन करते, म्हणते काय सोयाबीन निंदायला येते का डायरेक्ट कापायलाच येते म्हणून म्हणते तिला फोन करून. भांडून गेली तर परत आलीच नाही बघा तिनं. तिला फोन करते, हा तसंच करते आज, तिला फोनच कर. हॅलो, काय हौसा अक्का विसरली काय ग माय तू आम्हाला? असं करत जाऊ नको की ग माय, निंदायला बाया घेऊन ये. सोया बघ माझा कसा डोंबऱ्या झालाय, बेंडकं वरडायला लागला त्याच्यामध्ये. असं करत जाऊ नको हौसा का तू. मग तू नाही आली की बाई आमचं सगळं शेतातलं काम राहून जाते बघ, तुला माहित आहे ना. मग सोया माझा बघ, मी दिसत नाही सोयामध्ये, एवढा मोठा सोया आलाय, काय सांगायचं तुला. हे बघ हौसा का, तू काही म्हण, भांडणं बिंडणं आपली जाऊ दे बाई तिकडी. हा तू बाया घेऊन ये चार निंदायला, सोयामध्ये लय गवत झाले. हा काही म्हण, मला सांगू नको ते. बाया येणं झाल्यात होय. आई लाडक्या बहिणीच्या असे किती यायला लागल्यात तुम्हाला 12 खंड्या पैसे, 1,500 रुपये तर यायला लागल्यात. आई, या की ग माय, घेऊन या की ग माय. आई तुला माहित आहे की नाही, तुम्हाला दुपारी ना हा बालुशाही चिवडा आणून देतो.
No, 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 no.
हा आणि बा दुसऱ्यांपेक्षा जरा पैसे पण वाढून देतोय. आई दुपारी तुम्हाला ताक बी घेऊन येतो. हा उन्हाच्या पारी ताक घेऊन येतो ग माय, असं कर नका. आई बघ की ग माय हौसा का, आई नकोय माय, असं कर नकोय हौसा का, माय गुडघे गुटे मोठे दुखल्यात ग माय, हौसा का घेऊन ये.
No, no, no,
नाही नाही, मंजुरी वाढून देतो. हे बघ दुसरीकडे 70 रुपये आहे की नाही, आम्ही 5 रुपये वाढून देतो का माय, असं कर नका. लई सोयात गवत झाले बघ. हां बेंडकं वरडायला लागल्यात का माय माझ्या सोयामध्ये, असं कर नका. या या, हां बालुशाही आणतो, चिवडा आणतो तुम्हाला, दुपारी ताक बी घेऊन येतो. आई बघ की ग माय, माय काय बायाचं होऊन गेलं ग माय देवा. लाडकी बहीण योजना होऊन बाई आमचे सगळं शेतातलं बोंब होऊन गेलं ग माय देवा. अरे देवा, काय बायांचं होऊन गेलं बाई. ठेवला बाई फोन हौसा का नाही, अवघड होऊन गेलं बाई. तिच्या घरला जावं लागेल आता, तिच्या घरलाच जाते आता. हां तेच करते आता, तिच्या घरलाच जाऊन लाडी गोडी लावते जराशी.
No, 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 no.
माय लयच होऊन गेलं बाय बायांचं, निंदायला म्हणून बाया भेटणार झाल्यात. सोयाबीन माझा नुसता ढोंबऱ्या झालाय, सोयाला बाया भेटणार झाल्यात, काय ना झाल्यात, निंदायला यमता येणार झाल्यात का कापायला काय की आता काय करायचं बाई. लाडकी बहीण योजना येऊन ना बायकांचे लईच होऊन गेलं बाई, लई भाव खायला लागल्यात. हा एक काम करते, शांताकाला फोन लावते. हा शांताबाई बाया घेऊन येते. हा तिलाही फोन लावून बघते. हा हॅलो शांताका, हा कुठे आहेस? आई काय गं माय घरीच बसलेल्या बाई, कोणी चैना झाल्या रानानं कामायला. किती फोन केलं बाई तुला. आई तुझ्या घरी आला, तू राहतेस कुठं का माय, घरी राहतच नाही सा, घरी आले असते. हा चार बाया घेऊन ये बरं. येईना म्हणे का?
होय, 1,500 रुपये लिवल्यात म्हणे महिन्याला. आई मी देतो की गं माय, 70 रुपये देतो वाढून, 5 रुपये वाढून देतो मी पण. हां, आणि दुपारी तुम्हाला काहीतरी आणून देतो खायला. हां, तुम्ही मागान ते आणून देतो खायला पियाला आणून देतो का माय तुम्हाला. तुम्ही या ये ना वय.
No, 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 no.
70 रुपये काय उलाले म्हणता? अगं तू, अरे देवा, काय बायांचं होऊन गेलं बाई. ठेवला बाई फोन हौसाकानी. अवघड होऊन गेलं बाई, तिच्या घरला जावं लागेल आता.
No, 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 no.